तसेच माझं सर्व मित्रमंडळी व माझा पूर्ण परिसर त्यांच्या पाठीमागं आहे. ते शेतकऱ्यांच्या न्यायासाठी, हक्कासाठी, ते आपल्या सगळ्यांसाठी ते लढत आहे. हा उपोषण ते कोण्या जातीपातीसाठी नाही आहे, ते वैयक्तिक सगळे शेतकरी जे अतिवृष्टीमुळं खरडून वाहून गेलेले आहे. अक्षरशः त्यांनी आमच्याबरोबर आमच्या गावात येऊन आमच्या परिसरामध्ये पूर्णपणे पाहणी केली आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू बघितले. शेतकऱ्यांची जी परिस्थिती अतिशय केविलवाणी झाली होती ते मंगेश भाऊंनी स्वतः अनुभवली. त्यांनी आलेल्या पुरातून सुद्धा पाण्यातून जाऊन त्या शेतकऱ्यांच्या जे बाधित शेतकरी आहे त्यांच्या शेतवस्तीपर्यंत त्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली आणि बऱ्याच वेळ त्यांनी आमच्याबरोबर चारनेर या गावी बसून एका मंदिरावर आम्ही बसलो होतो आणि त्या मंदिराच्या ठिकाणी त्यांनी बऱ्याच वेळेस आमच्याशी, आमच्या परिसरातील शेतकऱ्यांशी चर्चा केली व त्यांनी त्याच वेळेस शब्द दिला होता का मी तुमच्यासाठी काहीतरी मी शासनाकडनं माझ्या पद्धतीने जसं होईल ते आंदोलनाच्या माध्यमातून असो किंवा वेगळ्या याच्याने असो, परंतु त्यांनी बघितलं आंदोलन न करता त्यांनी जो उपोषणाचा मार्ग निवडला तो खरंच मित्रांनो आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे. आणि तरी हे जड बधीर सरकार हे कोणत्याच याच्यात म्हणजे हे घेत नाही. 7 दिवस झाले तरी कोणी शासनाचा प्रतिनिधी असो किंवा वरिष्ठ मंत्री असो कोणी सुद्धा यांची दखल घेतलेली नाही आहे. परंतु इथं बसलेले सगळे खूप जास्त प्रमाणात तरुण मंडळी आहे. या तरुणांचं माझं एकच असेल, याला सोशल मीडियाच्या माध्यमातून असो किंवा रस्ता रोको करण्याच्या माध्यमातून असो, आपल्या आपल्या पद्धतीने याला खूप मोठ्या प्रमाणात हे द्यायची. आणि मंगेश भाऊ जे मागच्या 7 दिवसापासून उपोषणाला बसले त्याला कुठतरी आपल्या माध्यमातून ग्रामपंचायत असो, सरपंच असो, ग्रामपंचायतची बॉडी असो, सोसायटी सदस्य असो, पूर्ण काही कार्यकर्ते असो, काही समाजसेवक असो, यांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना न्याय मिळाला.